विविध पदाधिकारी या सगळ्यांनी आज एकत्र येऊन आम्ही आणि महाराष्ट्रातले पण आमचे प्रमुख पदाधिकारी आहेत, कोल्हापूर, सातारा, लातूर या विविध आमच्या ज्या संघटना आहेत त्या संघटनेचे पण पदाधिकारी, प्रमुख अध्यक्ष वगैरे आज उपस्थित आहेत. तर आम्ही सगळ्यांच्या एकमताने आमदार प्रणितीताई शिंदे ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत, तर वडार समाजाचा पाठिंबा आमदार प्रणितीताई शिंदे यांना जाहीर करत आहोत.
कारण सांगा ना काय?
कारण पण सांगतो.
हो, तुम्हाला वाटलं म्हणून केलं असं
सगळ्यांना माहिती आहे, 6 वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा वडार समाजाचा मेळावा झाला त्यावेळेस त्यांनी वडार समाजासाठी काही मागण्या व आरक्षणासंबंधात घोषणा केल्या होत्या. परंतु आज 6 वर्ष झाले त्या मीटिंगसाठी पण, परंतु प्रत्यक्षात कुठलीही कृती आम्हाला दिसलेली नाही. या उलट जर आमदार प्रणिती शिंदेचं जर आपण कार्य बघितलं तर रॉयल्टी सारख्या आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थी असतील, आमचे जे काही विद्यार्थी प्रश्न असतील, समाजाचे त्यांच्या मतदारसंघातील विविध मागण्या असतील, प्रश्न असतील, त्यांनी कायम आवाज उठवला आहे आणि त्या मागण्या कायम पूर्ण करून घेतलेल्या आहेत. येणाऱ्या काळात आमदार प्रणिती शिंदे सारख्या खमक्या नेतृत्वाने वडार समाजाला न्याय द्यावा आणि त्या नक्कीच न्याय देतील या अपेक्षेने आज आमचा सगळा वडार बांधव, पूर्ण शहरातला वडार बांधव, जिल्ह्यातला असेल, इथं एकत्रित आलेला आहे, महाराष्ट्रातला पण, तर या सगळ्यांचा विश्वास आमदार प्रणितांच्या कार्यपद्धतीवर आहे आणि यांना विश्वास आहे की आमच्या समाजाचे जे प्रश्न आहेत, आरक्षण असेल, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह असतील, विविध आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्यांच्या प्रत्यक्षात प्रणितीताई उतरवतील अशा एक विश्वासाने आम्ही आमदार प्रणितांना पाठिंबा देतोय. बघा, प्रत्येकाला समाज घटक म्हटल्यानंतर प्रत्येकाला आपली लोकशाही पद्धतीने प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने जाहीर करण्याचा अधिकार आहे. परंतु आज जर तुम्ही आज इथे बघितलात तर सोलापूर शहरातले, जिल्ह्यातले, सगळ्या भागातले, मग बुधवारपेठ बाळवेस असेल, पात्रूड चौक असेल, मड्डी वस्ती असेल, शास्त्रीनगर असेल, नीलमनगर असेल, स्वागतनगर असेल, पात्रूड चौक असेल, सोरेगाव असेल, कोंडी असेल, लातूर, सातारा, आमचे हे अध्यक्ष साहेब कोल्हापुरातून आलेले आहेत, या सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे आमदार प्रणितांना पाठिंबा जाहीर केला. आणि जर तुम्ही आपले जे संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांचं बघितलं तर केवळ काही लोक, मोजके संघटनेचे लोक त्यांच्यासोबत आहेत, परंतु आज पूर्ण समाज एका साईडला आहे आणि त्यांनी आमदार प्रणिती शिंदेच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.